नमस्कार, मी रोहन दसवडकर मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. एप्रिल आणि मेचा महिना म्हटला की लग्नाची सरबराई सगळीकडेच सुरू असते. अशीच काही सरबराई, लगीन घाई Nivedita Majhi Tai या मालिकेच्या सेटवरती देखील सुरू आहे आणि वधू आणि वर माझ्यासोबत आहेत, म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके निवेदिता आणि यशोधन, म्हणजे आपला लाडका यश. हाय, कसे आहात सगळ्यात पहिले तर?
मस्त मस्त. तू कसा आहेस?
मी पण मस्त, खूप जास्त गोड दिसताय.
हो, thank you.
Thank you.
बरं, ही तर पूर्ण तयार व्हायची बाकी आहे. हा पण पूर्ण तयार व्हायचा तसा बाकीच आहे. हा एक नॉर्मल लुक आहे त्यांचा. खरा लुक तर तुम्हाला मालिकेमध्येच बघायला मिळेल. तर मला विचारायचं आहे की आता एवढे अथक प्रयत्न केल्यानंतर, यशोधननी एवढे परिश्रम केल्यानंतर फायनली लग्न होत आहे. काय फिलिंग आहे, कसं वाटतंय?
खरं तर त्यांनी नाही काही प्रयत्न केले.
<laughs>
खरं तर त्यांनी प्रयत्न काही नाही केले. त्यांनी कन्फेसच नाही केलेलं आहे निवेदिताला अजून. पण तो ठीक आहे, तो म्हणजे मी चुकीच्या माणसाशी लग्न करण्यापासून तो मला वाचवतोय. त्याचे ते प्रयत्न खूप जोरात सुरू आहेत.
करेक्ट.
<laughs>
<laughs> मला एक्साइटमेंट विचारायची आहे की तुला जिच्याबरोबर लग्न करायचं तर फायनली तुझं लग्न तिच्याबरोबर होतंय. काय एक्साइटमेंट आहे ती?
<clears throat> खरं तर यशोधनला छान वाटतं, कारण मुळात जो तिच्या आयुष्यात जो एक मुलगा आला होता मकरंद नावाचा, तो कसा माणूस आहे हे मला खूप आधी कळलं होतं. पण माझ्याकडे काही पुरावे नव्हते किंवा मी जर सांगितलं तर कोणी माझ्यावर विश्वास ठेवणार नव्हतं. म्हणून मी ते पुरावे गोळा करण्यासाठी सगळीकडे फिरत होतो. पण आता काही गोष्टी मला माझ्या हाती लागलेल्या आहेत आणि मी त्या लग्नाच्या दिवशी तिथे पोचतो आणि निवेदिताला सगळं सांगतो आणि निवेदिताला पटतं या सगळ्या गोष्टी आणि तिथे तिचं लग्न मोडतं. आणि प्रश्न असा उभा राहतो की आता भर मंडपात लग्न मोडलेलं आहे आणि असं म्हणतो आपण की लग्न मंडपात येऊन लग्न न करता जाणं हे उचित नसतं.
येस.
सो आणि मुळात माझं तिच्यावर प्रेम असल्या कारणाने मी तयार होतो तिथे आणि फायनली तिथे लग्न होतं. म्हणजे तिलाही तिचीही परमिशन घेऊन ह्या सगळ्या गोष्टी आपण म्हणू म्युच्युअल अंडरस्टँडिंगने ते लग्न, जबरदस्ती नसतं, म्युच्युअलीच ते लग्न तिथे होतं.
हा, म्हणजे काही जबरदस्तीत नसतं झालेलं.
आणि काय विचारलं होतं?
तेच एक्साइटमेंट तुझी होती.
हां, खूप एक्सायटेड आहे. <laughs>
म्हटलं यशच्या मनात लाडूच फुटले असतील ज्यावेळेस कधी कळतं की आता मकरंदचा पत्ता कट झाला, आता आपल्यालाच निवेदिताशी लग्न करायचं आहे. बरं, मला विचारायचं आहे तुमच्या लग्नाचे जे काही वेगवेगळे लुक्स असतील, म्हणजे हळदीचा तर आपण बघितलाय, आता लग्नाचे कशा प्रकारे लुक्स असतील, हा जो तो आज साडी वगैरे वेअर केली ती कशा संदर्भातली आहे, तुझा हा गेटअप कशा संदर्भातला आहे?
आता मी तर म्हणजे नवरा कोणी असला तरी नवरी मीच आहे, त्यामुळे मी तर नवरी म्हणूनच तयार झालेली. आता सध्या उकाड्यामुळे आम्ही पूर्ण रेडी नाही आहोत, कारण प्रचंड गरम होत आहे. पण हा म्हणजे हा लग्नाचा आहे, पण तो हा निवेदिता आणि मकरंदच्या लग्नासाठी हा तयार झालेला आहे.
माझा हा नवऱ्याचा
ते ट्विस्ट ते हे नाही आहे, पण बहुतेक ह्याच्यातच आपलं होईल
नाहीये.
हा, मग याच्यातच थोडंफार फेटा.
लग्न काहीतरी, हा असं आहे. So this is our wedding look.
पण तो ह्यातही नवराच वाटतो.
हो ना, हो. Thanks to the designers.
मुळात
बरं, मला विचारायचं आहे यशला की आधीपासूनच तू असीमची काळजी घेत होतास, त्यात काही विषय नाही. पण आता निवेदिताशी लग्न झाल्यावर थोडी जास्त काळजी घ्यावी लागणार आहे. कसं मग ते शिवधनुष्य तू पेलवणार आहेस?
नाही, माझं आणि असीमचं खूप चांगलं पटतं, यशोधनचं आणि असीमचं.
हं, हं.
आणि त्यालाही जे वाटतं म्हणजे मकरंद हा चांगला माणूस नाहीये आणि त्यालाही ते माहीत असतं, कारण मकरंद त्यालाही त्रास देत असतो.
हं.
सो आमचं ते ह्या गोष्टीने बॉन्डिंग छान आहे. आता लग्न झाल्यावर ते आपण म्हणू की दोघात तिसरा जो
हं.
आहे.
असतो तो आता येणार आहे. आणि मला जेव्हा निवीला बाहेर घेऊन जायचं, ते आपण प्रोमोमध्ये पाहिलं होतं की मला जेव्हा तिला बाहेर कुठं घेऊन जायचं असेल तर तो मध्ये येतो.
हं. ते होतं.
सो तेव्हा तो कसं टॅकल करेल, मग त्यांचं नातं कसं राहील, ह्या सगळ्या गोष्टी मजेशीर पुढे आपल्याला बघायला मिळणारच.
निवेदितासाठी माझा पुढचा प्रश्न आहे की एकंदरीत पायाला जखम झाली आहे, महिनाभर ते सगळं चालू आहे, तरी पण शूट करणं किती कठीण जातंय, नेमकं काय झालंय प्रेक्षकांना देखील ते कळू दे.
जखम नाही झालेली. आम्ही असंच नाईट शिफ्ट करत असताना एका पायरीवरनं मला दिसली नाही ती पायरी आणि माझं पाऊल पडलं आणि ट्विस्ट झाला अँकल. तर नंतर आम्हाला कळलं की तो फ्रॅक्चर आहे आणि आता एक झालेलं आहे.
आणि हे रात्री 3:30 वाजता होतं.
हो. सो लगेच मला इथे जवळच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले आणि हां, आणि तेव्हापासून हा आता प्लास्टरमध्ये आहे. आता एक महिना झाला आहे त्याला पूर्ण. बहुतेक आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी बरी होईन, मी चालायला लागीन अशा नोटवरती आहे. पण तोपर्यंत अवघड आहे सगळं, कारण आता सिच्युएशन किंवा आता स्टोरी लाईन पण अशी चालू आहे की लग्न तर आणि निवेदिताचंच लग्न, त्यामुळे मला तिथे असणं फार भाग आहे आणि त्यामध्ये आहेत म्हणजे काही चॅलेंजेस आहेत जे आम्ही आता युनिटीनीच ते सॉल्व्ह करणं शक्य झालेलं आहे. असं आहे.
येस, पण खरं तर कौतुक आहे तुझं की एवढं फ्रॅक्चर वगैरे होऊन किंवा जी काही दुखापत झाली त्यातून पण एवढं वेळ शूटला देणं आणि त्यामध्ये पण ही गडबड, तुला तयार व्हावं लागत असेल सारखं वधू म्हणून, तर त्यासाठी खरंच कौतुक आहे. आता एक आपण सेगमेंट खेळणार आहोत तुमच्याबरोबर ज्याचं नाव आहे दस का दम. तर #दसकादम विथ निवेदिता आणि यशोधन. ओके, मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्हाला सेटवरच्या गमती जमती सांगायच्या की कोण ही गोष्ट जास्त करतं, कोण नाही वगैरे. ओके, हां, तर माझा पहिला प्रश्न आहे की सगळ्यात जास्त सेटवर मोबाईलचा वापर कोण करतं?
अरुणेश आणि मेहुल <laughs> हे उत्तर जास्त बरोबर आहे.
<laughs> म्हणजे कोणते सांग?
म्हणजे यशोधनचे जे मित्र आहेत सत्या गुंड्या, ते सगळ्यात जास्त मोबाईल वापरत असतात आणि तिसरा निहार असतो.
कारण मुळात ते इन्फ्लुएन्सर आहेत, म्हणजे त्यांचे रील्स आणि ते असं हे करणार आहेत.
म्हणजे आमच्या दोघांपेक्षाही त्यांचा जास्त वापर आहे.
बरं, माझा पुढचा प्रश्न आहे की सगळ्यात जास्त सेटवर वियर्ड थिंग्स कोण करतं? म्हणजे एक असतं ना की मध्येच काहीतरी वेगळा मूड, तिरकाच स्वर लावतं कोणतरी असं.
असीम.
असीम.
<laughs>
<laughs>
<laughs> ओके, स्मार्ट इनफ. सतत भूक कोणाला लागते?
असीम.
असीम.
<laughs>
ओके.
आणि असीमला भूक लागते आणि असीमसाठी रोज काही ना किंवा ऑलमोस्ट ऑल्टरनेट डेजनी काही ना काहीतरी पिझ्झाज आणि
हां.
केक आणि काय काय ते मागवलं जातं आणि ती मागवणारी व्यक्ती इथे बसलेली आहे. सो कॅमेरा पॅन करायचा झाला तर करा.
हे आपले EP आहेत.
हे आमचे EP आहेत जे असीमला पूर्ण
पूर्णपणे
हा.
हो खातिरदारी
खातिरदारी त्याची.
आणि असीमला आता कळलेलं आहे की मला काही हवं असेल
द्यायचं
हं.
तर मी कशा पद्धतीनं रडून ते त्यांच्याकडून काढून
घ्यायचं.
ओके, ओके.
घेऊ शकतो.
आणि सतीश सर आमचे एकदम
हा, आणि ते लाड करणारे व्यक्ती आहेत.
ओके. पुढे आहे की सीन्सच्या वेळेस डायलॉग कोण जास्त विसरतं किंवा विसरते?
असीम. <laughs>
<laughs>
सगळेच. <laughs>
मला वाटतं हा हॅशटॅग असीम खेळतोय आपण.
सगळ्यात जास्त लक्षात हिच्या राहतं, हिच्या आणि अनुपमाताईच्या.
अहं.
म्हणजे पाठांतर चोख.
सध्या आता आमच्या शूटिंगच्या म्हणजे ते काय आता म्हणजे पण thanks, पण I am saying की आता सध्या आमचं शूट असं चालू आहे ना की इतके सीन्स येतात, म्हणजे आम्ही त्या दिवशी अक्षरशः 6 ते 7 तास फक्त मास्टर्स करत होतो, एवढे मोठे मोठे मास्टर आणि सीन्स होते. सो त्यामुळे जरा ते चॅलेंजिंग सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे आम्हाला सकाळी असा एक ग्रंथ आला असतो की हे आजचे सीन्स आणि हे आता अजून 3 दिवस आपल्याला हे सीन्स शूट करायचं, सो ते सगळ्यांसाठीच जरा आहे चॅलेंजिंग.
आणि हिला तर हिरोईन आहे ना, सो हिला खूप बोलायचं असतं.
हां, हां, हां.
सो आणि तिचं पाठांतर म्हणजे तिला लगेच पाठ होतं.
हं.
सो एक चांगली गोष्ट आहे.
बरं मला विचारायचं की दोघांमध्ये, तुमच्या दोघांमध्ये ड्रामा, नौटंकी कोण जास्त करतं? म्हणजे प्रत्येक गोष्टीला असं मूड स्विंग्स आणि फुल ऑन ड्रामा सुरू असतो सेटवरती. दोघांमध्येच आणि त्यामुळे आता तुम्ही असीम नाही बोलू शकत.
तू I want you to answer this.
<laughs> मी
हां.
माझ्याकडे माझा एक आन्सर आहे.
आहे
हा, सो तू एक आन्सर दे.
तर मी तर म्हणेन कोणीच नाही असं.
मी म्हणेन मी करणार होते, कारण हा तसा मग खूप असा सिरियस असतो.
ओके. हां.
पण तुझे कुठे ट्राय हे असतात, नखरे असतात?
पण असं म्हणजे मजा मस्ती गंमत डंमत.
हं.
हा, गंमत तर म्हणजे तेच महत्वाचं आहे. शूटिंग मध्ये मध्ये वेळ मिळतो तसं आम्ही करतो.
<laughs>
बरं पुढे की तयार व्हायला तसंच मेकअपला कोणाला जास्त वेळ लागतो?
मला ऑफकोर्स.
ओके.
आत्ताही किती वेळ लागला.
पहिला सीन माझा असतो नेहमी आणि शेवटचा सीन.
हं.
<laughs>
ऑफकोर्स बाला केस मेकअप सगळ्यांना, मुलींना बायकांना वेळ लागतो.
शूटच्या दरम्यान टचअप कोणाला सगळ्यात जास्त लागतं?
घाम सध्या खूप आहे त्यामुळे अशोकलाच.
भाई हे बघ, <laughs>
हे बघ, सतत
सतत टचअपची गरज असते.
हे तर म्हणजे असे 2-3 मलमल हे होतात, ओले होतात.
हं. ओके.
आणि ते मिळून असं नेक्स्ट डे परत <laughs>
हा, आणि हे बघ, हे तर असं इथे हे ठेवलेलंच आहे.
की हा फॅन
सो असं हा,
हं. ओके. ठीक आहे. स्ट्रीट फूड कोण जास्त खातं तुमच्या दोघांमध्ये? असं बाहेरच्या खाण्याचं प्रेमी.
कोणीच नाही. स्ट्रीटवर जायला वेळच नाही मिळत. <laughs> कधी अंधार कधी होतो ते कळतच नाही.
स्ट्रीटवर जायला वेळच नाही मिळत. पण स्ट्रीट फूड पेक्षा म्हणजे आम्ही दोघांनी खायला आवडतं.
हा, खायला आवडतं.
फूड लव्हर म्हणजे दोघंही आहात.
पण ही घरून मासे वगैरे घेऊन येते, मस्त घरचे आईने बनवलेले.
फूडी. हं, हं, हं.
मी डबा आणते, त्यामुळे माझ्या घरी काही चिकन असेल, फिश असेल तर मी ते आणते.
मग आम्ही सगळे म्हणजे आर्टिस्ट सगळे एकत्र बसून खातात.
आणि
सो आम्ही सगळे ते थोडं थोडं घेऊन.
ओके. सो आणि दोघांमध्ये भांडण किंवा छोटी-मोठी मस्ती झाली, तर रागवतं कोण आणि कोण आहे की पटकन सॉरी बोलायला जातं?
असं नाहीच झालंय.
आम्ही खरोखरचे नवरा बायको मुळात नाही आहोत. <laughs> We are
हा.
okay.
professional actors.
हां.
So आम्हाला माहिती आहे की कुठपर्यंत काय मस्करी किंवा काय करायचंय.
हं.
सो बाकीचा वेळ आम्ही शूटिंग करत असतो आणि आता 33 मिनिट्स झालेले आहेत मालिकेचे टाइम स्पेन.
हं. हं.
सो त्यामुळे वेळच नाही आहे कोणाकडे. रोज म्हणजे 7 ते 10 या दृष्टिकोनाने 14-15 तास शूट करतोय. सो त्यामुळे <clears throat> हे नाही आहे असं काही.
असं काही नाही.
हं. बरं, एक शेवटचा प्रश्न, दोघांनी एकमेकांचं काही शब्दात वर्णन करायचंय, थोडं डिस्क्राईब करायचंय, थोडी तारीफ म्हटलं होऊनच जाऊ द्या. आता शेवटचा प्रश्न.
तू आधी.
स्वभावाला वगैरे घेऊन ती तुला काय वाटतं?
नाही, नाही. मुळात ती खूप समजूतदार आहे.
ओके.
आणि मुळात मी पहिला किस्सा सांगेन, आपल्या भेटीचा किस्सा सांगेन. त्यामुळे म्हणजे मला पहिल्यांदा ही अशी नखरेवाली वाटली होती.
अरे यार.
ते आता गाणं आलंय ना ते, तशी.
हं, हं.
हां, मग ते मी आमचं जेव्हा पहिलं इंटरॅक्शन मग कधी झालं, जेव्हा ऑडिशन होतं आणि एक 3 का 3.5 तास उशिरा आली होती त्या ऑडिशनला आणि म्हटलं एवढा वेळ वगैरे लावून, मग ती वेगळा एक ऑडिशन देऊन आली होती. मग आणि मला ती बाई ये तो बडी हस्ती आहे. आणि पण जेव्हा आम्ही सीन करायला घेतला, आम्ही ऑडिशन शूट करायचं होतं आणि आम्ही सीन वाचायला घेतला आणि त्यानंतर जे इंटरॅक्शन तेव्हा झालं ना आमचं, की डायलॉग हे तेव्हा असं खूप छान वाटलं की पॉझिटिव्ह एनर्जी आली तिच्याकडून, की नाही आपण विचार करतो तर तशी ती नाही आहे आणि ती खरंच तशी नाही आहे.
हं. हं, हं.
ती खूप समजूतदार आहे आणि खूप छान ॲक्ट्रेस आहे मुळात. आणि तिच्यासोबत काम करताना, नाही खरं सांगतोय, तिच्यासोबत काम करताना मजा येते, कारण देवाणघेवाण होतं, ॲक्शन रिॲक्शन मिळतात आणि खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं त्या गोष्टीला.
हं.
बाकी ती
आता बाकी तू कौतुक कर.
बाकी छान आहे ती.
बघ.
<laughs>
आमच्यामध्ये यश अशोकला डिस्क्राईब करायचं तर सगळ्यात सगळ्यात आधी मी म्हटलं की माझं एक एक वेगळी एक्साइटमेंट होती याच्याबरोबर काम करायची, ती म्हणजे की तो गोव्याचा आहे म्हणून. सॉरी अशोक, पण ते खूप महत्त्वाचं आहे. पण त्याच्यानंतर आम्ही जसं शूट करायला लागलो तेव्हा ऑलरेडी अशोक असा एक मला एक वाटलं की हा एक मोठा स्टार आहे. आणि पण आम्ही जसं शूट करायला स्टार्ट केलं ना तेव्हा मला कळलं की तो खूप सिन्सिअर आहे त्याच्या कामाबद्दल किंवा त्याला त्याचं काही सीन्सला घेऊन असं अशी मी बसले असेन आणि मी मोबाईलमध्ये असेन तर तो असा मध्येच येईल, बाजूला बसेल आणि तो तिकडनं वाक्य घ्यायला स्टार्ट करेल. म्हणजे मी ते समजायचं की ओ अच्छा, हा रीडिंग करतोय कडनं असं. सो ते असं सतत आणि असं मध्ये मध्ये सुद्धा म्हणजे सीनमध्ये लाइटिंग होत असेल तरी सुद्धा तो बसणार आणि वाक्य घ्यायला स्टार्ट करणार किंवा तो काही सल्लेही देतो. असं नाही की फक्त मी मी माझ्याच कॅरेक्टरबद्दल विचार करेन, तुझ्या कॅरेक्टरबद्दल विचार नाही करणार, असं नाही आहे. त्याचा तो खूप सल्लेही देतो आणि कधी कधी ते खूप योग्यही असतात. सो तसा तो खूप सिन्सिअर आहे आणि हां, तसं तसं आम्ही खूप आता ॲक्चुअली ना आम्ही अजूनपर्यंत एकत्र आमचे सीन्स फार कमी झाले आहेत. तो त्याचे त्याचे त्याची एक यशोधनची स्टोरी झाली, निवेदिताची स्टोरी झाली. सो आम्ही वेगळे वेगळे खूप शूट करतोय आत्तापर्यंत. आता जेव्हा लग्न झाल्यावरती कदाचित एकत्र करू तेव्हा आम्ही जास्त टाइम स्पेंड करू एकमेकांना. सो Will have interesting answers later on.
यासाठी मला पुन्हा यावं लागेल.
<laughs>
नाही, फक्त 33 मिनिट्स असतील तर नको.
ओके, ये. ओके. हां, हां. बरं, मला विचारायचं आहे आता एक शेवटचा प्रश्न आहे. रील लाईफमध्ये तर लग्न वगैरे होत आहे, या सगळ्या विधी वगैरे होत आहेत. तर रिअल लाईफमध्ये किती एक्सायटेड आहात या सगळ्या गोष्टींसाठी? काय एक्स्पेक्टेशन वगैरे काय?
कुठल्या गोष्टीसाठी?
लग्नात
लग्नासाठी वगैरे, ह्या सगळ्या विधींसाठी वगैरे.
या.
हां.
म्हणजे लाईक
अरे विधी म्हणजे लग्न, हळदी वगैरे हे सगळं आता सुरू आहे ना मालिकेमध्ये. तर हे रील लाईफ झाली. तुमच्या रिअल लाईफमध्ये किती एक्सायटेड आहात?
मी आता हे लग्न झालं ना, हे की लगेच मी घरी जाणार आहे.
लगेचच.
माझ्या भावाचं लग्न आहे.
ओ.
<laughs> सो मला वाटतं हा मी असंच गेलेलो बरं असं वाटायला लागलंय मला. सो मला खरं तर खरं सांगायचं झालं तर मला लग्न आणि हे सगळं तो तामझाम ना खरं तर आवडत नाही.
हं. हं.
पण <laughs> खरंच ते असं आणि ते शूटिंगमध्ये एवढं हे होतं ना, एकच एकच कपडे चालले 10-12 दिवस <laughs> आणि रोज तेच, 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 तेच. सो मी थोडासा कमी एक्सायटेड आहे.
मी सुद्धा. मी तर म्हणजे <laughs> आता माझं जी मेहंदीचा कार्यक्रम झाला, हळदीचा झाला, तर माझ्या रूममध्ये बाकीच्या ज्या को आर्टिस्ट आहे, म्हणजे श्रद्धा एस्पेशली, तिला तर मी I think 2-3 वेळेला म्हटलं की माझ्या लग्नाला हे अजिबात नाही, ही रसमच कट किंवा असं की मेहंदी नकोच मला. कारण ते एकतर मला मेहंदी आवडते, त्यातून एवढा वेळ ते बसायचा हात घेऊन वगैरे, आणि आम्ही ॲक्च्युअल प्रॉपर मेहंदी काढली, हळद वगैरे सगळे आम्ही व्यवस्थित सगळं केलं. त्यामुळे ह्या अनुभवाने मला असं झालं की ठीक आहे, म्हणजे काही गोष्टी आपण अशा कट ऑफ केल्या तरी चालणार आहेत, एवढा काही प्रॉब्लेम नाही. So not very excited, but ठीक आहे, म्हणजे जितकं शास्त्रापुरतं जेवढं गरजेचं आहे तेवढं करीन <laughs> बहुतेक असं.
बरं, मग मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही इथेच तुमची हौस पुरवून घ्या, जी काही आहे विधींची वगैरे.
काहीच आता हौसच नाहीये त्यामुळे.
ओके. बरं, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगू की बघत राहा Nivedita Majhi Tai SonyMarathi वर. सध्या 9:15 वाजता मालिका सुरू असते, पण अदरवाईज 9 वाजता असते. आणि thank you, keep supporting, keep loving.
प्रेक्षकांना तुमचं प्रेम मिळतंय ते असंच मिळू दे. मालिकेमध्ये वेगवेगळे जे काही ते लग्नाच्या प्रसंगी निर्विघ्न येत आहेत, तर विघ्न येत आहेत, तर ते सगळं निर्विघ्नपणे पार पडून तुमचं लग्न होऊ दे आणि तुझी रिकव्हरी देखील लवकर होऊ दे, यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण प्रेक्षकांकडून मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
Thank you.